सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता शालिनीने आता माईंना मारलेलं असते आणि आता अधिराज हा आपल्या बाईकवरून जात असतो तेव्हा त्याला चक्क आता माई या रस्त्यावर दिसते. आता अधिराज आता आपली बाईक थांबवून घेतो आणि तो आता जेव्हा त्याला माई दिसते तेव्हा तो आता माईला म्हणते की आई तुम्ही? तेव्हा आता माई आता अधिराजला म्हणत असते की जयदीप, मी तर आता चाललेले आहे, पण आता तुझा पुनर्जन्म हे कशासाठी झालेला आहे आणि का झालेला आहे हे तू ओळख आणि माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबतच राहील, असं म्हणून आता माई या तिथून अदृश्य होऊन जातात. तेव्हा आता अधिराजला थोडं थोडं सर्व काही त्याच्या पुनर्जन्माचं त्याला पूर्णपणे आठवून जाते आणि आता सर्व काही त्याला आठवल्याच्या नंतर आता अधिराज मोठमोठ्याने रडू लागते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पूर्ण नक्की काय काय होणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. आता मित्रांनो, आता अधिराजला तर आपल्या पुनर्जन्माचं सर्व काही सत्य हे माहिती झालेलं आहे. आता तो शालिनीची कशी काय वाट लावणार हे पाहणंसुद्धा आता रंजक असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.